पनवेल शहर एका थरारक घटनेने हादरले, जिथे एका सराईत गुन्हेगाराने संपत्तीच्या वादातून आपल्याच कुटुंबातील सदस्यांना कोयता आणि कुऱ्हाडीच्या धाकावर ओलीस ठेवले. पनवेल पोलिसांनी धाडसी कारवाई करत या गुन्हेगाराला अटक करून ओलीस असलेल्या कुटुंबाची सुखरूप सुटका केली. या बचावकार्यात काही कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. पनवेल शहरातील मंगला निवास गोडसे आळी येथील एका घरात कुलूप तोडून एक इसम आत शिरल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार हा इसम आपले आई वडील, भाऊ आणि त्याच्या तीन लहान मुलांसह नातेवाईकांना कोयता आणि कुऱ्हाडीच्या धाकावर ओलीस ठेवून घरात बसला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस घटनास्थळी रवाना झाला. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक चौकशीत या इसमाचे नाव सोबन बाबूलाल महतो असल्याचे समोर आले. संपत्तीच्या दीर्घकाळापासून सुरू असलेल्या वादामुळे त्याने हे कृत्य केल्याचे उघड झाले. विशेष म्हणजे सोबन हा दोन हजार अठरामध्ये घडलेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी असून केवळ आठवडाभरापूर्वी तो जामिनावर बाहेर आला होता. पोलिसांनी त्याला शरण येण्याचे आवाहन केले असता त्याने नकार दिला आणि उलट पोलिसांनाही जीवे मारण्याची धमकी दिली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलिसांच्या पथकाने सोबनला ताब्यात घेण्यासाठी घरात शिरण्याचा प्रयत्न केला. यावेळी सोबनने पोलिसांवर कुऱ्हाडीने हल्ला केला. या हल्ल्यात पोलीस हवालदार रवींद्र पारधी यांच्या खांद्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. जखमी अवस्थेतही पोलिसांनी आपले कर्तव्य बजावत प्रसंगावधान राखून सोबनला अखेर ताब्यात घेतले. या यशस्वी कारवाईमुळे ओलीस असलेल्या कुटुंबाला सुखरूप बाहेर काढण्यात आले. पनवेल पोलिसांनी सोबन महतोला अटक केली असून त्याच्याविरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी पोलीस कर्मचाऱ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले आहे.